श्री स्वामी समर्थ. तर ताई धनलक्ष्मी कुंचन सेवा घ्यायला तुम्ही प्रत्येकाचेच अनुभव बघताय की ही सेवा कशी करावी, ह्या सेवेचे काय फायदे आहेत किंवा ही सेवा कोणत्या वारी करावी, ह्याचा डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या यूट्यूबला पण आहे आणि इन्स्टावरती पण आहे, फेसबुकला पण आहे. तर ही सेवा जी आहे ती ऑर्डर कशी करावी, ताई मेसेज करतोय, कॉलला रिप्लाय नाहीये, कारण खूप मेसेजची गर्दी आहे आणि भरपूर ताई दुरून येत आहेत. आता बेळगाववरून आल्यात आणि एवढ्या लवकर सकाळीच आल्या. किती वाजता आल्या?
सकाळी सात वाजता.
सात वाजता आल्यात आपल्या शॉपला एवढ्या दुरून. त्यांना मी म्हटलं ऑनलाईन मिळाली असती, पण ताईंना इथंच यायचं होतं. तर बघा आपली वेबसाईट आहे स्वामी मूर्ती डॉट कॉम, त्याच्यावरती डायरेक्ट तुम्ही बुकिंग करू शकता आपल्या लिंकवरून. तर तुम्ही डायरेक्ट बुकिंग करा. आणि ताई सुद्धा धनलक्ष्मी कुंचन गेल्या वेळेला लांबनं बेळगाववरून आल्यात आणि ताईंचा सुद्धा एक बिझनेस आहे. काय नाव आहे त्याचं?
मेघना साडीज and jewellery.
मोठ्याने सांगा.
मेघना sarees and jewellery.
मेघना साडीज अँड ज्वेलरी कशावर आहे?
फेसबुक आणि माझं व्हॉट्सअपलाच माउथ पब्लिसिटीनंच वाढलेलं आहे.
ओके. तर ताईचा माझा छोटासा बिझनेस आहे बरं का, तर तुम्ही सुद्धा त्यांच्या एकदा पेजला नक्की व्हिजिट करा आणि त्यांचा बिझनेस खूप वाढावा आणि माता लक्ष्मीच्या कृपेने त्यांची भरभराटी व्हावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.